एकोणतीस मार्च शनी अमावस्या काळी मिरीचे अत्यंत प्रभावी आठ तोडगे. कोणतंच काम होत नसेल, कामांमध्ये अडथळा येत असेल तर त्वरित हा उपाय करा. शनिवारी येणारी अमावस्या ही शनेश्वरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मात शनी अमावस्येला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. या दिवशी शनीची विधिपूर्वक पूजा केली जाते. शनी अमावस्येच्या दिवशी जप, तप, पूजा करण्यास विशेष महत्त्व असते. अशा वेळी तुम्ही मिठाचे काही खास उपाय करून शनी अमावस्येला सुटका मिळवू शकता. हे उपाय केल्यास तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा होते. हे उपाय कोणकोणते आहेत ते जाणून घेऊयात. शनी अमावस्येला करा हे उपाय. ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे स्वयंपाकघरातील मीठ हे चंद्र, शुक्र आणि राहूचे प्रतीक मानले जाते. या ग्रहांचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी शास्त्रात काही मिठाचे उपाय सांगितले जातात. त्यानुसार आर्थिक चणचण दूर करण्यासाठी करा हा उपाय. जर तुम्ही आर्थिक संकटांनी त्रस्त असाल तर तुम्ही आजच्या दिवशी पाण्यात थोडेसे मीठ घालून म्हणजेच शनी अमावस्येच्या दिवशी शनिवारी पाण्यात थोडेसे मीठ घालून त्याने घर स्वच्छ पुसून घ्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्याचबरोबर घरात लक्ष्मीचा वास राहतो. त्यामुळे हा उपाय तुम्ही करू शकता. एका काचेच्या ग्लासात थोडं पाणी आणि त्यामध्ये मीठ मिसळा. शनी अमावस्येच्या दिवशी म्हणजे शनिवारी काचेच्या ग्लासात थोडं पाणी घ्या आणि त्यामध्ये मीठ मिसळा. त्यानंतर हे मिश्रण घराच्या नैऋत्य दिशेत किंवा पश्चिम दिशेला ठेवा. या मिश्रणाजवळ लाल रंगाचा बल्ब लावा. हे पाणी संपल्यानंतर त्यात पुन्हा पाणी भरा. हा उपाय केल्यास तुमच्या घरात पैशाची चण चणचण म्हणजेच कमतरता भासणार नाही. शनिवारी मिठाचे गोळे बनवून माशांना खाऊ घाला. यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो. शनी अमावस्येला पितरांना जलर्पण केल्यानंतर दान करा. तसेच आजच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. पिंपळाला जलर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. भगवान शंकरांना काळी मिरी अर्पण केल्याने शत्रू पराभूत होतात, रोग समाप्त होतो, कलह समाप्त होतो. भगवान शिवला काळी मिरी वाहिल्याने शिव प्रसन्न होतात. आपण मातीचे शिवलिंग जेव्हा बनवू त्यामध्ये काळी मिरी वाटून त्या शिवलिंगाच्या मातीत मिक्स करून त्याचे शिवलिंग बनवले तर आपोआप त्याचा खूप मोठा प्रभाव होतो. भगवान शंकरांच्या शिवलिंगावर काळी मिरी अर्पण केल्याने आपल्यावरती जादूटोणा, कोणतेही प्रकारची बाहेरील बाधा आपल्यावरती राहत नाही. ही काळी मिरी खूप मोठा प्रभाव आहे. आपण रोज करू शकत नसला तर सोमवारी आपण खूप प्रकारच्या गोष्टी घेऊन शिवलिंगावर समर्पित करतो. त्यात आपण पाच ते सात किंवा एकवीस काळी मिरी महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून अर्पण केल्याने खूप प्रभावशाली असते. घरात कोणत्याही प्रकारची काळी मिरी बाजारात नाही किंवा काळी मिरी इतका मोठा प्रभाव आहे. भगवान शंकराला काळी मिरी खूप प्रिय आहे, त्यामुळे हे उपाय तुम्ही करू शकता. घरात सुखशांतीसाठी, कलहासाठी, कलह वाढला असेल, घरातील भांडणे समाप्त करण्यासाठी भगवान भोलेबाबांच्या शिवलिंगावर ओम नमः शिवाय मंत्र बोलून एकवीस काळी मिरी भगवान शंकरावर समर्पित करावे. घरात खूप आनंद होतो. आपल्या घरात शांती बिलकुल नसेल, कलह खूप असेल, घरामध्ये जरासा गोष्टीवरून वादविवाद होत असेल तर थोडीशी काळी मिरी, तीळ आणि त्यात एक काळी मिरी, सात लवंगा केवळ या वस्तू हातात ठेवणे, आपले नाव गोत्र बोलून आपल्या दरवाजावर बाहेर जाऊन कोणतेही भगवान शंकराच्या मंदिरात समर्पित करा. शिवलिंगावर संबंधित करू देत नसेल तर मंदिराच्या दरवाजात ठेवावे. घरात कधी क्लेश होणार नाही. घरात आपापसात प्रेम वाढेल. काळी मिरीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते, त्यामुळे महत्त्वाच्या कामांसाठी निघाला असेल तर तेव्हा तुम्ही काम पूर्ण होण्याच्या दृष्टीने मनात काही शंका असेल, घरच्या मुख्य दरवाजात पाच सहा काळी मिरी ठेवा आणि निघताना त्याच्यावर पाय टेकून पुढे जा. काम करून घरी आल्यावर ते मिरी पुढील बांधून आडवाटेच्या झाडापाशी टाकून द्या. तसेच केल्याने कामातील अडथळे दूर होतात. ज्या लोकांना शनीपासून त्रास होत असेल त्यासाठी उपाय आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदोष आहेत किंवा ज्यांना साडेसातीचा त्रास आहे त्यांनी एका शक्ती आर्थिक दान आणि काळी मिरीचे पाकिट एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावे किंवा शनी मंदिरात ठेवावे. असे केल्याने कुंडलीतील शनिदोष निघून जातो असे म्हणतात. एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या समस्येला तोंड देत असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीने अमावस्या रात्री दहा बारा काळी मिरी छोट्या पुडीत बांधून दक्षिण दिशेला फेकावे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. त्या दिशेने संकटपूर संकटे संपुष्टात यावी यासाठी हा उपाय केला जातो. त्याच्याबरोबर मनशांतीसाठी रोज ओम कराचा जप करावा हे पण सांगितले जाते. आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी एका पुडीत काळी मिरीचे दाणे बांधून ती पुडी पूजा करताना देवासमोर ठेवा आणि पूजा झाली की लक्ष्मी मातेला शरण जावे. आपले आर्थिक अडचणी सांगावी. नंतर ती पुडी आपल्या तिजोरीत काही काळ ठेवावे, फरक दिसू लागेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.